हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, सुप्रभात. <laughs> तर आहे चालल्या सगळ्यांच्या आंघोळ्या छान अशा. ज्ञानेश्वरी, तुझं आवरलं पण ये इकडं. अगं कसं काय दिसतात पुरी खतरनाक. इकडं अनुष्काचं पण, अनुष्का बाहेर आहे ग, अनु बाहेर आहे ग ताय. अनु तर आमची काय दिसते ब्युटिफुल. तर कमेंट करू आमच्या अनुची साडी कशी वाटते छानपैकी. तर असू दे, अनुष्का देते बाळाला झोका, बाळ झोपायला लागले. इकडं एक बार चहा होऊन जाऊ दे, चालले. रेशमा ताईने चहा केला काय?
मग काय?
अयो.
तुम्ही करा ना तर काय?
दादा आलता अगं.
माणसं म्हणली अस्मिता कशी आहे म्हणली, रेश्मा ताईकडे काय लक्ष द्याय नाही. मी म्हणलं चला आपलं आपणच चहा करून प्यावं.
खरं बोल की ग.
तर सकाळी मी अख्खं पातेल भरून केलं चहा, दुधाचं पातेल भरून, दुधाचं पातेल भरून चहा केला. ताईंना म्हणलं तुम्हाला काय प्यायचंय ते प्या. त्या म्हणा नको वहिनी, एकच घोट पिती, नंतर माझी मी करते, मला नाही कुणाच्या हातचं चहा आवडत, अशा म्हणल्या त्या. तर आहे चाललं, मी गेले त्या आंघोळीला, त्याच्यामुळे त्यांनी केला चहा.
अगं सासरा आलता माझा.
हो.
दादा आलतं.
तुमचं धीर ना का सासरा?
सासरा आहे की माझा.
अयो, सासरा आहे तर आईचं, म्हणजे माझा आजच सासरा.
दादा आलतं.
चहा केला मी.
चहा केला.
माझं चार आज सासरा आहेत आणि आज सासरा दोन आहेत है ना हो?
हा.
दोन वारले. आपणला नाही आवडत चहा वाटत. आपा चहा.
काय झालं?
आता पोहे करते तुम्हाला.
काय पोहे काय टाकले का?
तर मस्त असा पोह्यांचा नाश्ता करायचा.
माझं बनेला लागणार सगळं.
छानपैकी.
कुठे एक गम्याला होती ती टाकली गोळा करून.
पण ते झाले काय ते काय?
टाकते टाक, तुम्ही नका टेन्शन घेत जाऊ. मी आहे ना.
काय सांगितलं
आपण आंघोळ केली आणि
आपाने चकाचक आंघोळ केली आपाने.
आपाच्या सुनालाच विचार, आपा
चकाचक झालं का नाही बघ बरं आता हे का?
मस्त असं आपाने होता आंघोळ वगैरे केलं.
हे का? आहे का चकाचक?
चकाचक.
आता लगीन करणं फोन आलता, उरकलंय का म्हणून.
हो, उरकलंय.
आपण आंघोळ झाली मग काय सांगितलं?
उरका तुम्ही लवकर बरं पटकी.
हा हा.
लय गडबड झाली काय आपा?
चला लग्नाला आहे सगळीच.
होय हो.
सगळीच.
हा.
जातानीच आंघोळ करा ती जाळी घ्या. पुन्हा येताना नाही जमायचं.
आय तुम्ही बी जावा की.
आणि आईची पोरगी.
मी आहे की.
नकोय, पोरगी रडन. तुमचा काय भरोसा केला नीट सांभाळताय का नाही? आई लय उभी जी आता आमची आई, आता पोरी दंग आहे आता, ती कुठे जाणार आहे नाही येणार नाही काय नाही.
तुमच्या काय किती जीव लावला तर.
नाही ना, आम्ही कुठं म्हणतोय आम्हाला जीव लाव म्हणून.
तर असं द्या, बाय सगळ्यांना.
आमच्या पशीच राहायचं.
नाही, बरोबर आहे की.
चालली छान अशी पोह्यांची तयारी, पोहे करायचे नाश्त्याला.
पोहे लय दिवस झाले खाल्लंच नव्हते, करतच नाही कधी.
तर बाय बाय.
बापाच्या वर सुद्धा करतील का?
बाळा कवाशी भिजाय घालची?
हे कोण आता लगेच भिजायला घालायचं.
बाय बाय सगळ्यांना, आम्हाला पोहे खायच्यात आता.
हो.
पोह्याचा व्हिडिओ माझ्या ह्याच्यात बघा.
Bye bye.